गडहिंग्लजला रंगणार जीएफएल फुटबॉल स्पर्धा. विजेत्या संघांसाठी दोन लाखांची आकर्षक बक्षिसं. तेवीस ते पंचवीस डिसेंबर अखेर पार पडणार स्पर्धा. एम आर हायस्कूलच्या मैदानावर केलं आहे आयोजन. गडहिंग्लज येथील गडहिंग्लज फुटबॉल सिटीमार्फत मोहिते एम्पायर आयोजित गडहिंग्लज फुटबॉल लीग जीएफएल दोन हजार तेवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी दोन लाख रुपयांची पारितोषिक आहेत. स्पर्धेचे यंदाचं तेरावं वर्ष आहे. एम आर हायस्कूलच्या मैदानावर दिनांक तेवीस ते पंचवीस डिसेंबर अखेर या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी मोहिते एम्पायरचे सर्वेसर्वा अजिंक्य मोहिते सहप्रायोजक आहेत. या स्पर्धेसाठी फुटबॉलवर प्रेम करणाऱ्या गडहिंग्लजमधील फुटबॉल शौकीनांनी मदत केली आहे. संस्थेनं गेली बारा वर्ष ही स्पर्धा अखंडित सुरू ठेवली आहे, अशी माहिती किरण कावणेकर यांनी दिली आहे. गडहिंग्लज फुटबॉलची पंढरी आहे, पण स्थानिक खेळाडूंसाठी स्पर्धा होत नसल्यामुळं गडहिंग्लजमधील खेळाडूंचा फुटबॉलमधील रस हळूहळू कमी होऊ लागलाय. त्यामुळे फुटबॉलपटूंची संख्या कमी होत चालली आहे. हे लक्षात घेता यंदा स्थानिक खेळाडूंना व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्यामधील गुणांना वाव मिळावा आणि गडहिंग्लजचा फुटबॉल जिवंत राहावा, अनेक खेळाडू तयार व्हावेत, ते खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत पोहोचावेत, यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. गडहिंग्लजमधील स्थानिक अनुभवी खेळाडूंसाठी लीग स्पर्धा घेणारी गडहिंग्लज सिटी ही एकमेव संस्था आहे. यंदा या स्पर्धेमध्ये गडहिंग्लज बाहेरील तीन खेळाडूंना संधी मिळणार आहे. त्या खेळाडूंच्या चमकदार कामगिरीकडे आणि कोणते गडहिंग्लज बाहेरील खेळाडू कोणत्या संघात खेळणार यासाठी फुटबॉल शौकीनांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. सदरची स्पर्धा लीग कम नॉक आउट या पद्धतीनं होणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस रोख पंचवीस हजार आणि चषक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार आणि चषक, तृतीय क्रमांक दहा हजार आणि चषक, चतुर्थ क्रमांक सात हजार आणि चषक अशी पारितोषिक आहेत. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक बक्षिसं म्हणून T V, showcase, cooler, home theatre, smartwatch आणि अनेक गृहोपयोगी वस्तूंचा वर्षाव बक्षीस रूपात खेळाडूंवर होणार आहे. स्पर्धेमध्ये अव्वल गुण असणाऱ्या दोन संघांना अंतिम सामन्यामध्ये प्रवेश असेल आणि त्याखालील दोन संघांना तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठीचा सामना खेळवण्यात येईल. या स्पर्धेमध्ये अधिक फुटबॉल खेळाडूंनी सहभागी व्हावा असं आवाहन मोहिते एम्पायरचे अजिंक्य मोहिते यांनी केलंय. स्पर्धेचं नियोजन गडहिंग्लज फुटबॉल सिटीचे पदाधिकारी आणि सर्व खेळाडू मोठ्या जोमानं तयारी करतायत.